जोरदार टाळ्यांच्या कचरात बोलूया प्लीज वेलकम या नाय का नाही त्याचा जिगरबा तुम्ही वापरून घेणार पण ह्या सगळ्यामध्ये जय भाऊच आपल्याला लय आवडतं आपली बुलेट कुठं चाक रुतत नाही कारण ढगडग ढगडगड करत यायचं निवान बॉडी बिडी दाखवायची फायटिंग करायची मजा आहे सगळी माझ्या मित्राला परवा मी सांगत होतो तो मला म्हटला हॅलो एका मालिकेमध्ये दोन बॉडी बिल्डर हिरो एवढे बॉडी बिल्डर हिरो त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होतो म्हणजे तुला काय प्रॉब्लेम होतो म्हणजे नाही तो राया आला पंढरपुरात की सगळ्या कोंबड्या सैरा वयरा पळायला लागतात मी व्हेजिटेरियन आहे पण असं झालं का रे अंड पण नाही काय अंड पण नाही का अंगुसणारे बावली मी तेच म्हणलं की बाबा रायाची बॉडी जर अशी झाली असं तुला वाटत असेल तर मग जेची बॉडी कशी झाली तर तो म्हणला दुधानी Okay, thank you. काय काय बोलतो बाबा आपल्याला काय माहिती आहे मोठे मोठ्या लोक तुम्ही गावातले लोक काय काय बोलत असतात नाही का कोणावर आठवतो मी काय बोलतोय आज तुम्हाला सगळ्यांना बोलतो करायला मी मी बोलायला लागलो हे म्हणते हा कोण बोलतोय काय बोलतोय कधी काय काय चेहर दिसतोय प्रश्न तुला माहितीये का तू बघाशी बोलला माझी दुधारी उलटली गोडी उलट आहे उलटाय नाय का विशालची दुधारी कारण काय होत ना कोंबड्या कोंबड्यापणाला लागलं की वाटत तुझ्यामुळे घाबरून पाडतोय आणि हिवा दुधानी बॉडी बोलवतोय असं वाटतंय तसं काय तो व्हिजिटेरियन आहे हा अंडी खातोय कधी त्याच्या बड्डेला बिड्डे काय तुम्हाला देवाचं वाटलं तर आता आपण त्यांना बोलतो करूया त्यांना प्रश्न विचारूया नीना ताई आज अनेक वर्षांनी तुम्ही स्टार फ्रोवावरती पुन्हा एकदा येत आहे हा इतकी सुंदर भूमिका हा मंजिरीच्या आईची भूमिका तुम्ही उमाची भूमिका तुम्ही निभावताय

तर या कारणासाठी का मी ही मालिका घेतली आणि दुसरं म्हणजे स्टार प्रवाह की मी म्हणजे हो माझी शेवटची मालिका देवी आली इतकी वर्ष झाली मालिका करून त्याच्यामुळे पुन्हा आठवणी आहे सुद्धी स्टार प्रवाहांची आणि योगायोग आला दमदार एंट्री झाली की पुनरागमन होत असो काय काय म्हणजे तू स्टार प्रवाहासाठी परिवाराची तू सदस्य आहेतच तुझा स्वाभिमान आम्ही सगळ्यांनी बोलली काय काय नाही तर ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात बघायला मिळते फार बैल गाड्यांची शर्यत खेळली सर तू अशी अशी पहिली खेळ असेल ना तुझी पहिलीच आहे खरंच पहिली आहे आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी आणि आता तर म्हणजे डायरेक्ट शर्यत काय तो अनुभव काय होता भर मला तो पुरणार आहे मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत मी जसं म्हटलं की माझ्यासाठी हा माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते त्यात बसत होते आणि बैलगाड्यात बसणं वेगळं ती चालवणं वेगळं आणि ती शर्यती पडवणं तर अजूनच वेगळं आणि माझे जे बैल होते बापरे ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते तर त्यांच्या पुढे मला तिथे उभं राहायचं होतं माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले दोन दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती महिलांसोबत वगैरे पण मला विशालने खूप मदत केली ह्यात कारण त्याने मला काही काही अशा पॉइंट सांगितले की ठीक आहे तू ते चालवतेस तू टेक्निक शिकतेस ह्या सगळ्या गोष्टी आहेत पण तू बैलांना समजून घे आणि ती बैल खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ती अशी बैल अशी अशी करून मागे वळून बघायच्या नक्कीच जर मालकी नाही असेल नाही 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 याने खूप मदत केली माझी यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि अर्थात बैलगाडं चालवणं ही फक्त एकाची नाही तर त्या दोन बैलांची आणि त्या मालकाची अशी तिघांची जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो वा वा तुम्ही शर्यत सुरू तर केली आणि तुम्ही ती जिंकणं त्याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे थँक्यू आणि मला तुम्हाला विचारायचं आहे एवढी गोड धडाकेबाज दमदार तुमची लेख आहे तुमचं तुमच्या लेखीच्या नातेविषयी काय सांगाल अतिश अतिशय गोड अशी माझी मुलगी आहे जितकी प्रेमळ आहे तितकीच हुशार पण आहे आणि ती तितकीच धैर्याची पण आहे म्हणजे आता मालिका ज्या वेळेला टी व्हीवरती दिसेल त्यावेळेला लोकांना दिसेलच असते ज्या वेळेला राया काही आमच्या घरामध्ये बळजबरी करून घुसण्याचा प्रयत्न करतो किंवा काही त्यावेळेला ती त्याला कशाप्रकारे आढळते हे एक मुलगी असून सुद्धा तिच्यामध्ये थे <laughs> जे काही धैर्य ते सुद्धा वाकडण्यासारखे असं नाही हे पण तिच्यामध्ये मला तुला विचारायचं हा रोल आपल्याला मिळावा यासाठी तू जन्म घेतलास रोल तुझ्यासाठी जन्म घेतला एवढं परफेक्टच काय कास्टिंग म्हणजे काय वाटतं तुला या भूमिकेबद्दल आपण म्हणतो ना डेस्टिनी किंवा मी मानते या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात मी गेली दोन वर्ष मालिका केली नाही एका फिल्मसाठी असा लुक केला त्यानंतर ती फिल्म नव्वद टेके शूट झालं परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो एक वर्ष आणि काय करायचं आता पुढच्या गोष्टी चालल्या होत्या आणि त्याचवेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं बरोबर चालत राहा तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार मला त्या स्टार प्रवाने आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती मला सगळ्यांनी तिथेपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळवून आलं आणि हा लूक बॉडी की दाढी हे केस हे सगळंच जुळून आलं आणि त्यात बघा ना म्हणजे योगायोग कसं आम्ही माऊलीना एवढं मानतो आणि मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत विठू रायाशी निगडीत आणि विठू राया म्हटलं राया सो म्हणजे आयुष्यपत मी लयच नशीब नाही या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या आणि जय स्टार प्रॉब्लेम पण डेफिनेटली इट इज खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे तेव्हा सोबत माझं पहिलंच जसं तो आता बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली oh. uh, मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा दोन केले आणि रियालिटी शोज करत होतो पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे बिकॉज आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करत आहेत सगळे सगळेजण वावा करत आहेत कास्टिंगची बिकॉज कुठेही एक पर्सननी कॉम्प्रोमाइज नाही केलाय के टर्म्स hmm. ऑफ प्रोमोज म्हणा आपण जसा एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो हे काय म्हणतात ट्रेलर पावतोय तसं ते बनवलेलं आहे सो आणि अँड प्रोडक्ट जेव्हा चांगलं होतं तेव्हा सगळे जण त्याचं हे क्रेडिट गेट असतं बरोबर पण मी बोलतोय की हंड्रेड पर्सेंट क्रेडिट गोस्ट टू स्टार प्रवा हो हो चंपर पण तू म्हणलंस की नाही आता बिग प्रोजेक्ट साऊथ इंडियन सिनेमा बघून म्हणते लिअट लागलं प्रेममध्ये सारखे पिक्चर ठीक आहे का कार घेऊन घरी गेल्यानंतर खलनायकांचा इतिहास आहे त्या दमदारच्या दमदार खलनाईका म्हणजे शशिकाला अतिशात सॉरी झाला ते काय झालं तुमच प्रोमो मध्ये बघून गळफटलो मी म्हणून विसरलो पण तुम्ही

ते म्हणतो हे श आणि गळ्यातला जो श आहे काय त्याच्या मागचं काय गणित काय नेमकं शशिकाला सोन्याने म्हणायला आवडतं तिचा नवरा हॉरेल मध्ये आहे त्यामुळे तिच्याकडे तिच्या जबाबदारी तशी बघायला तर कसलीच नाही त्यामुळे तिला सतत असं वाटतं की माझ्याकडे पैसा आहे तर मग नमत कसे नाही समोर पैशाला घाबरत कसे त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करतो आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते आमचे जे प्रोड्युसर आहे संदीप सिकंजी तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मिटिंग होती सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता संदीपचा स आणि ते, ते बघून मला असं वाटलं की इकडेच लक्षात होतं सारखं तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल शशिकाला तिचं तिचं वागणं तिचं असणं तर तो श असणं गरजेचं आहे सो हा श म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला आणि थँक्स टू संदीपजी आणि स्टार प्रवाह की त्यांनी ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून शशिकला अंडरलाईन करण्यासाठी घालता नाही तो शक्त शशिकाला नाही मला असं वाटतं तो शंभर मेमरी अभिनयाचा

आपल्याला अंदाज बांधता येत नाही पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्व हो देते बाकी कशालाच राहील आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असतं ना किती की कितीही पैसा असला तरी मन भरत नाही मन नाही भरलं की पोट भरत नसतं त्यामुळे ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल वाह वाह नसतं दमदार मालिका आपण का म्हणतो कारण एवढे दमदार अभिनेते एवढे दमदार कलाकार एका मालिकेत एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या नंबर वन चॅनल स्टार प्रवाहावरती आहेत काल रात्री दहा वाजल्यापासून आणि ही दमदार मालिका यातली दमदार थ्रोमोस ह्या सगळ्यामध्ये या सगळ्याला हायलाइट करणारी एक गोष्ट जी आहे ना ती म्हणजे या मालिकेचं म्युझिक कसलं दमदार अरे गाणं ऐकूनच असं जोश भरतोय आम्हाला मी काय म्हणतो आता तुम्ही सगळे व्हिडिओ शूट करताच आहात है ना तर थोडं सहभागी पण होऊया का या गाण्याची या भूमिका काय सगळ्यांचं मनापासून स्वागत दरवर्षी दर, दर प्रत्येक वेळेला आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने हजर राहता खरंच तुमच्या मनापासून आभार कारण का तुम्ही आमच्यातला आणि आमच्या रसिक प्रेक्षकांमधला नेहमी म्हणत आलो तुमच्याशिवाय आम्ही संपूर्ण होऊ शकत नाही थँक्यू सो मच दुसरी फार महत्वाची गोष्ट मगाशी चिन्ह म्हणाला की एका माणसाच्या विजनने असता जेव्हा इथपर्यंत पोहोचले तर ते चुकीचं आहे विजन ही अख्ख्या टीमची असते एक माणूस कधीच कोणतीच गोष्ट यशस्वी करू शकत नाही आज जसं ह्या लेट लागले प्रेमांच्या अख्ख्या सिरियलची टीम इथे आहे आज तू सूत्रसंचालन करतोय संतोष पाटीलच्या दिग्गज दिग्दर्शनामुळे आज अशा पद्धतीचे आपल्याला ब्रोमोज बघायला मिळतात माझी टीम मार्केटिंग टीम माझी सी आय ची टीम त्यामुळे सगळ्या टीमचं हे यश आहे की आज स्टार प्रवाह महाराष्ट्राची नंबर वन मालिका आहे त्यामुळे माझ्या अख्ख्या टीमसाठी आता तुझा प्रश्न की सिनेमा मालिका मालिकाचा सिनेमा तर खर तर कोणतंच माध्यम लहान किंवा मोठं असतं ज्या माध्यमातून आपण खूप चांगली गोष्ट सांगू शकू रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचू शकू ती गोष्ट आणि ते माध्यम फार महत्वाचं असतं आणि टेलिव्हिजनचा ऍडव्हान्टेज असा आहे की आपण रोज आपल्या रसिक प्रेक्षकांपर्यंत थेट त्यांच्या घरात पोहोचू शकतो त्यामुळे त्याची जबाबदारी फार मोठी चित्रपट बघायला आपल्याला मनापासून जाऊन स्वतःची स्वतःची मनाची तयारी करून आपल्या स्वतःवर काळोख पाडून घेऊन तीन तास तिकीट विकत घेऊन ते बघण्याची स्वतःची इच्छा असते टी व्ही हा घरात घरच्या मेंबरप्रमाणे आपल्या लिव्हिंग रूममध्ये असतो तो सातत्याने सुरू असतो त्यामुळे त्याची जबाबदारी फार मोठी असते आणि गेले गेले साडेतीन पावणे चार वर्ष जे स्टार प्रवाह महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी त्याची जबाबदारी एवढी वाढलेली आहे आता की जे काही पुढचं पाऊल टाकायचं असेल ते फार विचार करून टाकावं लागतं आणि आपण बघतोय की कर्मणूक आज सिनेमाचं स्टोरी टेलिंग आज प्रत्येक गोष्टीचं स्टोरी टेलिंग इतकं बदललंय त्यामुळे नंबर वन वाहिनी असल्याचं ही एक जबाबदारी पण मोठी असते की आज रसिक का प्रेक्षकांना जे आवडत आहे त्या पद्धतीने एक सशक्त कथा बांधावी लागते आणि म्हणूनच आपण मगापासून जे आहे की आज आपल्या आप दोन्ही हिरोजच्या फिजिकबद्दलचं कौतुक करतोय आपण पूजाच्या दिसण्याबद्दलचं कौतुक करतोय आपण आज एवढी दिग्गज मंडळी सपोर्टिंग कास्ट म्हणून पण आहे पण त्याच्याच बरोबर त्यांची कथेची जाण किंवा त्यांच्या परफॉर्मन्सच्या मागे जो एफर्ट असतो फक्त दिसण्यावरच नाही तर त्यांची जी एक मेहनत आहे तो अभिनय साकार करण्याची त्याच्याबद्दल पण आपण नोंद घेतली पाहिजे डेफिनेटली आज या मालिकेमध्ये जर आपण बघाल तर रांगडेपणा आहे महाराष्ट्रातल्या मातीतला कॉन्टेंट आहेच पण त्याचबरोबर प्रत्येक वेळी स्टार प्रवाह हे नातेसंबंध उलगडणारी गोष्ट रसिक प्रेक्षकापर्यंत पोहोचवली प्रत्येक प्रोमोमध्ये तुम्ही बघितलं असेल रांगडे पण आहे हिरोइजम आहे पण त्याचबरोबर एक खूप परस्पर नातेसंबंधांमधला दुवा सुद्धा आहे एक हळूवार उलगडणारी प्रेमकथा पण आहेच पण त्याचबरोबर आपापसात संबंध कसे असतील त्याच्यामुळे काय घडू शकेल ह्या गोष्टीमध्ये याचं सुद्धा फार व्यवस्थित भान ठेवलेलं आहे अशीच ही मालिका ह्या मालिकेची मूळ बांधली गेलेली आहे आणि त्यामुळे तो निर्माता ते दिग्दर्शक आमचे लेखक सगळ्यांनी मिळून ही एक खूप मोठी मालिका रसिक प्रेक्षकांसमोर सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय कारण आज सिनेमा किंवा करमणुकीचा विस्तार इतका मोठा झाला आहे त्याच विस्ताराला धरून आज आपला लुक अँड फीलसुद्धा तसाच असायला हवा म्हणून हा सगळा प्रयत्न चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये ह्या कला कलाकारांनी स्वतःहून बैलगाडीचं प्रशिक्षण घेऊन त्या हीटमध्ये तीन दिवस स्वत कोणताही स्टंटमॅन न वापरता कोणतेही बॉडी डबल न वापरता ज्या बेचाळीस चाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये बैलगाडी शर्यत शूट होते ते कौतुक फक्त कलाकारांचंच नाही तर तंत्रज्ञानचं आणि बाकी सगळ्या लोकांचं सुद्धा आहे त्यामुळे मी मग अशी म्हटलं तसं यश फक्त एका माणसाचं नसतं व्याख्या संचाचं असतं आणि व्याख्या टीमचं असतं वा <laughs>